नमस्कार मंडळी, Vivek Amdaskar Creation चॅनलच्या या 100व्या भागात मी विवेक सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज लाँग आणि शॉर्ट असे दोन्ही व्हिडिओ मिळून आपला हा 100वा भाग आहे. आणि काय योगायोग बघा, 100वा भाग आपण करतोय आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा. नुकताच श्रावण महिना सुरू झाला आहे. याची सुरुवात नागपंचमीला नागोबाची पूजा करून होते. नंतर आपल्या सर्वांचा आवडीचा सण येतो तो म्हणजे गणेश उत्सव. यावेळी 27 ऑगस्टला ganesh chaturthi आहे. या महिन्याभरात सर्वांची लगबग सुरू असते, ती म्हणजे गणपतीची कोणती मूर्ती आपण आणायची, त्यानंतर सजावट काय करायची, लाइटिंग काय करायची. तर आजच्या या भागात आपण भेट देणार आहोत गणपती शाळेला, Ekdant kala Kendra. ही शाळा आहे भांडूपमध्ये Ashok Kedare Chowk येथे, जो Gadhavnaka या नावाने देखील फेमस आहे. इथे लालाशेठमध्ये ज्यावेळी आपण येतो तिथेच हे Ekdant kala Kendra आहे. यांच्याकडे पेणच्या सुबक आणि सुंदर अशा गणपतीच्या मूर्ती असतात, म्हणजे अर्ध्या फुटापासून एक 2 ते 2.5 फुटापर्यंत यांच्याकडे मूर्ती असतात. आणि यंदाचं हे त्यांचं तिसरं वर्ष आहे. गेली 2 वर्ष देखील मी या व्हिडिओ बनवलेला होता यांचा. चला तर मग गणेशाच्या विविध रूपांचं आपण दर्शन घेऊ.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे.
जय महाराष्ट्र. मी उषा ढमाले. ही माझी मुलगी सोनिया. हिने 3 वर्षापासून इथे भांडूपमध्ये गणपती कार्यशाळा चालू केली आहे. तर ती वेगवेगळे गणपती आणते पेणवरून. 1 फुटापासून 2.5 फुटापर्यंत ganpati bappa आणते आणि इथे डायमंड वगैरे इथे सगळं लावतात. इथे तिला सहकार्य मुलं करतात आणि इथे ती ह्याचं डिझाईनचं पण ती काम करते, decoration, मखर. इथे ती मखर साईजप्रमाणे 3Dमध्ये जसे असेल तसं त्यांना त्यांच्या ह्यानेप्रमाणे बनवून देते. एकदा अवश्य इथे भेट द्या. भांडूपमध्ये लालाशेठ कंपाऊंडमध्ये येऊन अवश्य भेट द्या.
नमस्कार, जय शिवराय. मी सोनिया ढमाले. गेले 3 वर्ष झाले मी Ekdant kala Kendra गणपतीची कार्यशाळा चालू केली आहे भांडूप इथे लालाशेठ कंपाऊंडमध्ये. पेनवरून वेगवेगळ्या रूपामध्ये शंकराचं रूप, स्वामींचं रूप, विठ्ठलाच्या रूपामध्ये, कृष्णाच्या रूपामध्ये उपलब्ध करून देतो. 1 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत. आणि मी ग्राफिक डिझायनर आहे, त्यामुळे 3D banner, गणपतीसाठी डेकोरेशनचे बॅनर हे सुद्धा करून देते आणि सगळ्या मुलांचा सुद्धा खूप सहकार्य आहे. एकदा आमच्या गणपती कार्यशाळेला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी महेश परब. गेली 3 वर्षापासून ह्या एकदंत गणपती मंडळाला मी काय ते व्हिजिट देत आहे, म्हणजे भेट देत आहे. तर या ठिकाणी मी सोनिया बरोबर धमाले यांना चांगल्या रीतीने ओळखत आहे आणि उत्कृष्ट रीतीने त्यांचं मूर्ती, त्याचप्रमाणे मखराचं decoration, बॅनरचं इतके उत्कृष्ट ते काम करत आहे की ते वाखाणण्याजोगं आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने या ठिकाणी येऊन व्हिजिट देऊन प्रत्येक एक दिवस तरी मूर्तीचं आणि प्रदर्शन जे भरवलं आहे मखरचं त्याला पहा, भेट द्यावी, हे नम्र विनंती.
माझं नाव सुजल गंभरे आहे आणि मी इथे गेल्या 2 वर्षापासून येतो आहे Ekdant kala केंद्रमध्ये. तर इथे मला आवडच आहे, मला पहिल्यापासूनच लहानपणापासून आवड आहे आणि मी इथे diamond work वगैरे करतो. पहिल्यांदा मी diamond work गेल्या वर्षी केलं होतं आणि इथे diamond work करताना मला खूप चांगलं वाटतं आणि मी मस्त वाटतं एकदम. आणि आवर्जून ह्याला भेट द्या, Ekdant kala Kendra, Lalasheth compound.
नमस्कार, मी विनायक शशिकांत वैद्य. मी प्रतापनगर भांडूप येथे राहतो. गेली 10 वर्ष मी बाप्पाला वस्त्र नेसवायचं काम करतो. तर 1 फुटापासून ते 15 फुटापर्यंत मूर्तीपर्यंत मी बाप्पाला धोतर शेला नेसवतो. तर यावर्षी आपण Ekdant kala Kendra येथे मी इथे ही मूर्ती बाप्पाची केलेली आहे. जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल, कस्टमरला जो कलर आवडत असेल त्यानुसार मी बाप्पाला वस्त्र नेसवतो. आणि कस्टमरच्या म्हणजे ज्यांच्या घरी बाप्पा आहे, ज्यांना दुसऱ्या कोणत्या कारखान्यात बाप्पा असतील, त्यांचे कोणाच्या घरी जाऊन नेसवायचं असेल तर तेही मी घरी जाऊन बाप्पाला वस्त्रे नेसवतो. जसं कस्टमरला जसं मनात भरेल अशी मूर्ती बाप्पाची मी त्यांना करून देतो. तुम्हाला जर कोणाला बाप्पाला वस्त्र नेसवायचं असेल तर तुम्ही आमच्या इथे संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9987879441. नमस्कार.
तू दुःखहर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका.
तू राजा विनायका, राजा विनायका, तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. आणि जर तुमच्याकडे पण जर गणपती बाप्पा येणार असतील आणि तुम्ही जर मूर्ती अजून बुक केली नसेल तर लवकरच एकदंतला कॉन्टॅक्ट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, कारण ह्या सुबक मूर्त्या आहेत आणि ह्या बऱ्यापैकी सगळ्या बुक झालेल्या आहेत. तर आता थोड्या प्रमाणातच मूर्त्या उरलेल्या आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही गणपती बुक करा, किंवा जर मूर्ती बुक केली असेल तर त्यामागे लावण्यासाठी decoration जे असतं ते देखील यांनी खूप छान प्रकारे बनवून देतात. तर त्यासाठी पण तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर त्यांचा नंबर मी तुम्हाला देतो आहे डिस्क्रिप्शनमध्ये.
लवकरच बाप्पाची मूर्ती बुक करा. एकदंतला अवश्य भेट द्या.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.